आपण जे सांगतो ना की खऱ्या अर्थात हे सर्व सूक्ष्मामध्ये होतं. सूक्ष्मामध्ये ज्या जो माणूस असतो आणि जो व्यक्ती असतो त्या दोघांना खरं वाटतं, पण जगाच्या लोकाला कोणालाही काही दिसत नाही. त्यामुळं सहजासहजी ही घटना येते. असं का होतं? माझा प्र पर्सनल अनुभव याविषयी असा आहे की सहज बसल्या बसल्या असा आभास की महाराज मागे आहेत. आता महाराज मला दिसतात ते, आता दुसऱ्याला म्हटलं अरे मला का नाही दिसत? असं म्हणतात ना की आता नक्षत्र आहेत, पण नक्षत्रात टेलिस्कोप लावला तरच दिसतात ना. आणि मग हे मला तुला दिसत नाही म्हणून ते नाही हे समजणं खोटं. आणि काही लोकांना महाराज दिसत नाही पण महाराज आतून प्रेरणा देतात, मेसेज देतात, आणि त्याची सत्यता मी तपासलीही आहे. शंभर टक्के सत्य असतं, काही नाही. कधी स्वप्नात देतात, कधी प्रेरणेने देतात, उघड्या डोळ्यांनी ते सांगतात, उघड्या डोळ्यांनी. असंच काही एक दोनदा झालं की मला स्वामींच्या शिष्यांनी मला विचारलं की दोन जागी विचारलं ते, आणि संन्यासी स्वामींनी सेम सांगितलं, तुला स्वामी दिसतात का? मला दिसत नाही, पण जे त्यावेळी येते ते स्वामीच सांगतात ते असं मी समजतो. म्हणून तो विश्वास असा झाला आहे की हे त्याच्यामध्ये शंका रत्तीभर आम्ही करत नाही. आता यांना पण माझ्या विचारलं असं असं शिवलिंग हे ते आहे म्हणे, पण कधी बोलणंच झालं नव्हतं. आता मी डोळे उघडून फोनवरती गोष्टी करतोय, पण काय घडतंय? हां, काही लोक परीक्षा घ्यायला येतात याची. आता आमच्या इथे परीक्षा घ्यायला येतात तर परीक्षांना धडाही मिळतो त्याचा, <laughs> मग त्याच्या अंगाला कंप सुटतो, हे सुटतो, मग घाबरतात, गुरुदेव गुरुदेव पण पाय धरतात. त्यामुळे परीक्षा घेऊ नका. विश्वास नसेल तर नका विश्वास, पण खोटं आहे असं ठेव म्हणू नका. म्हणून तसे प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वामींचं होतं. आणि स्वामी अजूनही ज्यांची पोहोचलेले सशरीर भेटतात आणि भेटलेले आहेत. स्वामींची संजीवन समाधी आहे. त्या कारणी पाच ते सहा घटना अशा आहेत ज्यांना स्वामी भेटलेले आहेत. आणि आमच्या घरात स्वतः मी स्वामीचे पाय धरले. आणखीन सांगायचं, आमच्या बाई सकाळी सांगितलं की बायकोचा ॲक्सिडेंट होणार आहे, त्या भागात जाऊ नकोस. ती तिथे गेली, चार लोक घेऊन आली ॲक्सिडेंटचं, आणि मला महाराज आमच्या देवघरात शिरताना दिसले, महाराजांचे पाय धरले. आता आणि पाय धरला तोपर्यंत ॲक्सिडेंटचे लोक घेऊन आले लागलेले सर्व ते.
आता काय म्हणायचं, आता मला दिसले म्हणून मी म्हणणार, पण लोकांना मी प्रूफ करून सांगू शकत नाही. अजूनही देव फिरतो, अजूनही पांडुरंग फिरतो, अजूनही अक्कलकोट महाराज फिरतात, अजूनही साईबाबा फिरतात, सर्व आहेत. पण तुमच्याशी त्यांच्याशी ते जे तुम्हाला म्हणजे टेलिस्कोप पाहिजे तो टेलिस्कोप साधनाने यायला पाहिजे, तरच तुम्हाला पाहता येईल, नाही तर पाहता येऊ शकत नाही. चांगला मार्ग.
काकांनी जे सांगितले अगदी बरोबर आहे. त्याच्यामध्ये काय होतं की आपल्याला जे तुम्ही आत्ता बोलला की कशा पद्धतीनं मेसेजेस येतात, एखादी घटना असेल तर मेसेजेस येतात लोकांना, हे इंट्युएशन आहे. आता हे इंट्युएशन म्हणा, काहींना आवाज ऐकायला येतो. मला सुद्धा कधी कधी स्वतः महाराजांनी सांगितलेल्या घटना ते क्लिअर येतात ऐकायला, असं घडतं. म्हणजे काही वेळेला संकेत येतात आपल्याला, काही वेळेला असं वाटतं की आपण महाराजच बोलतोय. म्हणजे ब बऱ्याच वेळेला हे असंच घडतं की मी नाहीच आहे, हे महाराजच बोलतायत. आणि ह्याच्यात सांगितलं जातं की ह्याच्यात तीळ मात्रही फरक होणार नाही. आता हे जेव्हा असं सांगितलं जातं त्यावेळेला आपण वैयक्तिक सांगू नाही शकत ना कोणाला. डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की ही व्यक्ती जगणार नाही, आणि इथं सांगितलं तर या व्यक्तीला काहीही होणार नाही. आता हे कसं काय घडतं? हे असंच घडतं. कारण हे सांगितलं बोलणारा तो वेगळा आहे. कळलं? हे देह हे निमित्त केलेलं आहे आणि हे निमित्त आपल्याला केलं ही सुद्धा मोठी कृपा आहे आपल्यावरती की या माध्यमातून त्यांना कार्य करून घ्यायचं आहे, हे वेगवेगळ्या मार्गामध्ये पोहोचायचं आहे. जसं मगाशी काकांनी सांगितलं की हे जे यत अधिकारी पुरुष आहेत, स्वतः श्रीधर स्वामी घ्या, महाराज घ्या, देहावसानानंतर सुद्धा प्रत्यक्ष देहानं भेटलेले आहेत. कळलं का? फक्त रूप वेगळं असतं. रूप म्हणजे दिसतायत असे नाहीत ते, ते आपल्यापासून बाजूला गेले ना की गायब होतात, पुढे दिसत नाहीत आपल्याला ते. आपल्याला नंतर कळतं, अरे बापरे आपल्याबरोबर इथे एवढा वेळ होते, एवढ्या वेळ गप्पा मारले, खांद्यावरती हात घातला आपल्या, किंवा प्रत्यक्ष येऊन बोलले ते. ह्या सगळ्या घटना आहेत. वरदहळीला ज्यावेळेला मी सहल घेऊन गेलो होतो त्यावेळेला तिथं रात्री झोपण्याची व्यवस्था वगैरे त्यांनी केलेली होती, पण जेवणाची व्यवस्था नव्हती. आम्हाला पोहोचायला खूप वेळ झाला, दहा वाजले तिथं. आणि तिथं श्रीधर स्वामींचे नियम आहेत की त्यांनी नियम घालून कोणी दिलेले कोणी नियम तोडत नाही असं आहे. तर तिथं गेल्यानंतर आम्ही त्यांना एका त्या मुलाला विचारलं की इथं जेवणाची काय व्यवस्था आहे, आता एवढी सगळी लोकं आहेत ते रात्रीची अशीच झोपणार का? म्हणजे अभी कुछ नहीं मिलता यहाँ, सब बंद हो गया. म्हटलं भोजनशाळा कुठे आहे ते तरी दाखवा. मग त्यांनी ते बोट करून दाखवलं. मी आणि आमच्याबरोबर एक जण गेलो आम्ही. ते साधारणतः पासष्ट ते सदुसष्ट वयाची एक व्यक्ती आतमध्ये होती. दरवाजा उघडला, ती एकटीच होती. खालती फक्त पांढरा पंचा अर्धवट लावलेला होता, उघडी होते, जानवं होते, काळे सावळे होते. साधारणतः सदुसष्ट अडुसष्ट वय असावं त्यांचं साधारण. त्यांना मराठी येत नव्हतं, हिंदी येत नव्हतं. मी फक्त त्यांना आपलं सांगितले, हम लोग महाराष्ट्र से आए, वसंतगड से आए, खाने का कुछ मिलेगा? ते आ म्हणे या थोडक्यात असं. त्यांना सांगितलं आमचे एक चोवीस लोक आहेत, आ म्हणले. आणि आम्ही त्यांना सगळ्यांना घेऊन तिथं गेलो. अक्षरशः सगळ्यांना गरम गरम तयार झालं भात, सांबार गरम, ते काय म्हणतात त्याला रसम गरम आणि ग्लासभर प्रत्येकाला ताक, हे सगळं दिलं गेलं. त्यांनी स्वतः वाढलं आणि प्रत्येक नंतर सांगितलं की प्रत्येकानं आपापले ताटं धुवून ठेवा. आम्ही आपले ताटं धुवून ठेवले आणि आम्ही गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी तिथं त्यांच्या त्या कार्यालयामध्ये राम हेगडे म्हणून पूर्वी होते, आता ते आहेत की नाही माहिती नाही. तर त्यांना मी म्हटलं जरा जाऊन त्यांना आभार व्यक्त करावेत म्हणून त्यांना म्हटलं की thank you so much म्हटलं की काल आम्ही यायला वेळ झाला, आम्हाला रात्री दहा वाजले, परंतु तरीसुद्धा म्हणे तुम्ही जेवणाची एवढी सुंदर व्यवस्था केली, लोकांना गरम गरम जेवायला वाढलं. तर ते असे माझ्याकडे बघायला लागले. तर त्यांना असं वाटलं की त्यांना काय बोलायचं होतं वेगळं होतं, पण मला असं वाटलं की त्यांना कदाचित thanks म्हणून घ्यायची गरज नाही असं त्यांना वाटत असेल कदाचित, म्हणून मी आपलं काय बोललो नाही. नंतर आम्ही अभिषेकासाठी वरती गेलो. अभिषेकाला आम्ही ज्यावेळी बसलो, अभिषेक संपल्या संपल्या एक व्यक्ती तिथून आली. ती व्यक्ती साधारणतः याच वयोगटातली होती, तोडकं मोडकं मराठी येत होतं त्यांना. त्यांनी काय म्हणावं की तुम्हा सर्वांच्या मध्ये मला स्वामी दिसत आहेत आणि तुम्ही सगळे तेजोमय आहात. असं म्हटल्याबरोबर माझ्या डोळ्यातून अशा पाण्याच्या धारा व्हायला लागल्या. आणि महाराज नेहमी सांगायचे की my Malkaris and Mantradharakas are nothing but the twinkling stars of the world. ह्या विश्वातले तेजोमय गोल आहात तुम्ही, असं सांगायचे. तर ही प्रचिती तिथं आली. आणि दुसरं वाक्य त्यांनी उच्चारलं की मी रोज या ठिकाणी म्हणे धर्मध्वज स्तंभापासून इथंपर्यंत दर्शनासाठी येत असतो. आणि असं म्हटले आणि ती व्यक्ती बाहेर गेली. तर आम्ही विचार करायला लागलो की असं काय म्हटली असेल ही व्यक्ती. तर थोड्या वेळानं बघितलं तर ती व्यक्ती इकडे तिकडे कुठेतरी गेली असेल म्हणून आम्ही विसरलो. मग नंतर बघितलं तर कुठंच ती व्यक्ती नाही आहे. मग धर्मध्वज स्तंभापासून ते जिथं अभिषेक चालतात महाराज स्वामींच्या त्या समाधीच्या तिथे, तिथं रोज कोण येऊ शकतं? तर प्रत्यक्ष श्रीधर स्वामी. आणि धर्मध्वज स्तंभाची स्थापना त्यांनीच केलेली, तर ते स्वतः येऊ शकतात. आणि ते ज्यावेळी म्हटले तुम्ही सर्व तेजोमय दिसताय, तर मी त्याच्या आधी अभिषेकाच्या आधी एका ठिकाणी जिथं महाराजांना अनुग्रह झाला होता त्या ठिकाणी मला एकाने सांगितलं की इथं महाराजांना अनुग्रह झालेला होता, तर तिथं बसलो आणि एक फोटो घेतला. तर ते क्या मोबाईलमध्ये फोटो जेव्हा चेक करत होतो त्या एका फोटोवरती फक्त हा संपूर्ण छातीचा भाग आहे असा गोल्डन दिसत होता आणि बाकी सगळं शरीर सामान्य दिसत होतं. हे असे अनुभूती श्रीधर स्वामीच्या होते. आणि ज्या ज्या ठिकाणी मी जमिनीला हा स्पर्श करेल समोर श्रीधर स्वामी त्यावेळी दिसायचे. आता ह्या ज्या आहेत ह्या वैयक्तिक अनुभूती आहेत, पण ह्या प्रत्यक्ष घडलेल्या आहेत. महाराजसुद्धा तुम्हाला सांगतो, मी ज्यावेळेला टाटा कंपनीमध्ये जॉईन झालो होतो, ज्या दिवशी जॉईन होणार होतो तर त्यावेळेला त्यांनी विश्वकर्माची पूजा आदल्या दिवशी ठेवलेली होती, अक्षय तृतीया होती त्या दिवशी. आणि माझं मन थोडंसं उद्विग्न होतं, का होतं कशामुळे माहिती नाही, पण होतं. आणि आमच्या तिथंच धनकवडीला एक इच्छापूर्ती गणेश मंदिर आहे, तर त्या ठिकाणी म्हटलं जाता जाता ते दर्शन घ्यावं आणि नंतर त्यांच्या पूजेला जावं. त्यानंतर साडे अकराची वेळ होती, मी आपलं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो, तर तिथे एक वृद्ध व्यक्ती होती.
ते धोतर आणि शर्ट घातलेलं होतं, टोपी घातलेली होती. मला म्हणे की मला रस्ता क्रॉस करून द्याल का? म्हटलं देतो. आणि त्यांनी आता कोणी अनोळखी असलं तर खांद्यावरती असा हात ठेवतात, पण त्यांनी माझ्या गळ्यात हात असा घातला आणि माझ्याशी बोलत चालले, म्हणे तुम्हाला फार त्रास झाला असेल नाही का, माझ्यासाठी तुम्हाला इथं सगळं काम तुमचं थांबून यायला लागतं वगैरे, असे ते दोन चार शब्द बोलले. मी म्हटलं माझे वडील जरी असते तरी मी त्यांना असं सोडलं असतं का, हा मी त्यांना शब्दानं बोललो. आणि ती व्यक्ती हसली माझ्याकडे बघून. हसल्यानंतर मी म्हटलं ठीक आहे, तर काय वयोवृद्ध व्यक्ती आहे, आपल्या वडिलांच्याच वयाची आहे, त्यामुळं बरं वाटलं. आणि मग त्यांना तिथं रस्ता क्रॉस क-, करून सोडला आणि मी माझ्या गाडीकडे पुढं वळलो वळलो आणि परत काय वाटलं म्हणून मी पट-, परत पाठीमागं वळलो. ती व्यक्ती निघाली होती ती बघण्यासाठी, तर ती व्यक्तीच नव्हती तिथं. हे प्रत्यक्ष महाराज जे होते हे सदेह त्यावेळी हजर होते, फक्त रूप जे आहे ना हे रूप वेगळं होतं. तर अशा काही घटना घडत असतात. आता काही गोष्टी संकेत येतात, संकेत प्रत्येकाला येतात. काही लोकांना असं दाखवलं जातं की तुझा गुरु आहे का कोणतरी, आणि त्या गुरुच्या शोधार्थ तो असतो, त्या गुरुचा चेहरा त्याला दिसत असतो, तो सगळीकडे चेक करतो, गुगलला चेक करतो कुठे कुठे, पण कदाचित त्याचा गुरुचा चेहरा किंवा त्याचं रूप जे आहे ते कुठेही सोशल नेटवर्कवरती नसतं. आणि मग शोधायचं कुठं, तो बऱ्याच लोकांना चित्र काढून दाखवतो, सगळं करतो, पण अचानक काय होतं असं त्याची ओढ निर्माण होते, लवकरात लवकर ते भेटला पाहिजे, कारण तो नेहमी स्वप्नात यायला लागतो आणि स्वप्नात यायला लागल्यानंतर ते ओढ जास्त निर्माण होते. आणि एक दिवस असा येतो की तो कर्मधर्म संयोगाने तो कुठेतरी जातो आणि त्याला ते फोटो जो आहे तो कोणाच्या तिथे टेबलवरती दिसतो किंवा घरामध्ये दिसतो. ते विचारतो हे कोण आहेत, ते सांगितलं जातं असे असे आमचे गुरु आहेत किंवा आराध्य आहेत. म्हणजे म्हणजे हे माझ्या नेहमी स्वप्नात येतात आणि हे स्वप्नात येतात, मग त्यांना तिथं दर्शनाचा योग होतो, मग ते अधिष्ठानात जाऊन ते भेटतात. अशा घटनासुद्धा आपल्या महाराजांच्या बाबतीत घडलेल्या आहेत. एक आतिश रेडीज म्हणून मुंबई मुंबईला आहेत, तर त्यांच्या बाबतीत असंच घडायचं की महाराज त्यांच्या स्वप्नात यायचे आणि स्वप्नात आल्याने त्यांना काही सुचायचं नाही की काय असं घडतंय, म्हणजे कोण आहेत काय कळायचं नाही. त्यांनी सगळ्या सो साईट्सवरती चेक केलं पण काही दिसायला मार्ग नाही. आणि कर्मधर्म संयोगाने माझा बंधू पण त्याच कंपनीमध्ये सर्व्हिसला आहे, त्याच्या टेबलवरती महाराजांचा फोटो होता. तर ते एकदा काही कामानिमित्त त्याच्या टेबलपाशी आली ती व्यक्ती आणि त्यांनी बोलता बोलता त्या टेबलच्या फोटोवरती लक्ष गेलं आणि विचारलं हा फोटो कोणाचा आहे, तर त्यांनी सांगितले माझे वडील आहेत आणि गुरु आहेत. म्हणजे आत्ताच आपण तिकडे जायचं त्यांना भेटायला. तर म्हणजे आता ते देहानं नाही आहे, त्यांची समाधी, जसे असेल तसं जाऊया आपण. आणि ते लगेच तिथून निघाले आणि वसंतगडला आल्यानंतर आपल्या जागेमध्ये ज्यावेळी एंट्री करतो गेटमधून, त्या व्यक्तीला एवढी व्हायब्रेशन्स आले, ती कोलॅप्सच झाली व्यक्ती अक्षरशः. आणि समाधीच्या पुढे जाऊन बसली त्यावेळी त्याचे अष्टांग भाव जागृत झाले आणि कंटिन्युअसली त्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा व्हायला लागल्या.
आणि त्या व्यक्तीनं महाराजांच्यावरती इंग्लिशमध्ये एक चरितामृत लिहिलेलं आहे. तर त्यालाही सांगितलं, दृष्टांत दिला की तुला योग्य वेळी योग्य लोक माहिती देत राहतील आणि तू त्याप्रमाणे नुसती पेन घेऊन बैस. पण त्यांना इंग्लिशमध्ये ते सगळं लिहिलेलं आहे. आणि त्याचं बॉस जो एक गाडगीळ म्हणून आहे, त्यांचं इंग्लिश खूप चांगलं आहे. त्यांना त्यांनी ते दाखवलं पुस्तक की आपल्या माझ्या बंधूंनी दाखवलं, तुम्ही एकदा ग्रामर वगैरे चेक करा याच्यातलं. तर त्यांनी विचारलं की हे लिहिलं आहे कोणी? त्यांनी सांगितलं की या या व्यक्तीनं लिहिलेलं आहे. ते म्हणे हा माणूस लिहिणंच शक्य नाही. आणि तोही नेहमी सांगायचं की हे मी लिहिलेलंच नाही आहे म्हणे, मी फक्त बसलेलो असतो आणि मला ॲटोमॅटिकली पेन माझा फिरतो. अशा पद्धतीने काय घटना घडली. त्यांचाच एक मित्र कोत्तापल्ली म्हणून आहे, तर ते सायनदेवाच्या वंशातले आहेत. तर ते आता मुंबईमध्ये आहेत, पूर्वी ते गल्फमध्ये होते सर्व्हिसला. तर त्यांनाही असेच महाराजांचे दर्शन झालं आणि सांगितलं की गुरुपौर्णिमेला ताबडतोब. त्यांनी सगळं काम बाजूला ठेवलं आणि फ्लाईट पकडून गुरुपौर्णिमेला इथं आले होते. गुरुपौर्णिमा केली आणि लगेच दुसऱ्या फ्लाईटने लगेच तिकडे गेले. तर दर्शनसुद्धा जे आहे ना की हे कशासाठी दिलं जातं, काहीतरी संकेत असतात त्यांचे देण्यासाठी. कोणाची कार्य असतील ते कार्य घड घडवण्यासाठी सुद्धा काही लोकांना तिथं जोड दिलेली असते. आणि म्हणून प्रत्येक वेळेला ज्याला ज्याला ज्या ज्या अनुभूती येतील त्यांनी त्या त्या लिहून ठेवल्या तर अतिशय उत्तम होऊ शकतं. मी तारीख वार वेळेनुसार ते कुठेतरी संकलित राहतं ह्या घटना. मी सुद्धा लोकांना बऱ्याचशा सांगत असतो की तुम्हाला जे जे अनुभूती येत आहेत तर तुम्ही लिहित जा. लिहिल्यानंतर काय होतं की आपल्याला कळतं की हे ह्या व्यक्तीला हे आहे आणि बाकीच्या लोकांना सुद्धा श्रद्धा बसण्यासाठी किंवा सत्यार्थ करण्यासाठी या उपयोगाला येतात नोंदी. नाही तर बऱ्याचशा नोंदी अशा आहेत की नुसते तोंडी सांगितले आणि विसरून गेलो असं. आता काकांचे ठीक आहे, मेमरी खूप चांगली आहे, त्यामुळे ते तुम्ही अगदी ते रिमेंबर करून सगळ्या गोष्टी सांगू शकता.
नाही
पण मला जरी विचारलं तर मला अजिबात आठवत नाही नंतर. <laughs> अशा काही घटना घडतात म्हणजे.
नाही असतं तसंच.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.